सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड हा या निवडणुकीमध्ये चांगलाच गाजला, कारण ऐन निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. केवळ प्रवेश नाही केला तर भारतीय जनता पार्टीने त्यांना राज्यसभेवर देखील पाठवलं. मात्र आता या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा प्रतापराव चिखलीकर यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेस पक्षाने वसंत चव्हाण यांना उमेदवारी दिली आहे. वंचितकडनं या ठिकाणी अविनाश भोसेकर हे निवडणूक लढवत आहेत. चिखलीकरांनी गेल्या निवडणुकीमध्ये अशोक चव्हाण यांचा पराभव केला होता. त्यामुळे ज्या चिखलीकरांनी आपला पराभव केला त्याच चिखलीकरांचा प्रचार करण्याची वेळ आता अशोक चव्हाण यांच्यावर येऊन ठेपलेली आहे. तिरंगी लढत या ठिकाणी होते आहे. अशोक चव्हाण यांचा वैयक्तिक करिश्मा या ठिकाणी आहे. प्रतापराव चिखलीकरांची स्वतःची ताकद आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस कशा पद्धतीने लढत देते हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.